तर याला आपण सुरुवातीपासून धन्वंतरी कंपनीच्या ऑर्गॅनिक प्रॉडक्टचे कशी कशी ट्रीटमेंट केली?
सर, सुरुवातीला बेन प्रक्रिया केली आणि त्याच्यानंतर 3 वेळेस आळवणी केली.
बरं, आळवणी केली, त्याच्यानंतर स्प्रे वगैरे
3दा स्प्रे केले RPS 76चे आणि बॅक्टरीच किट सोडले.
किट सोडली. आता या दरम्यान काही कीटकनाशक बुरशीनाशकांचे फवारे झाले का याच्यावर?
सॉइल गार्ड म्हणून बुरशीनाश.
सॉईल गार्ड आपण बुरशीनाशक खालून सोडलं, पण वरून काही फवारण्या दुकानातल्या RPSच फक्त, कृषी केंद्रातलं काही फवारायचं काम पडलं नाही बा.
हो, नाही, RPSच. हा, नाही नाही, रासायनिक नाही, नाही रासायनिक
म्हणजे शेतकरी मित्रांना मी हात जोडून विनंती माझी की बघा, आज या हळदीवरती कुठल्याही प्रकारचा करपा नाही. सुरुवातीपासून आर पी एस 76 सोबत धन्वंतरीची औषधं वापरल्यामुळं ही हळद क्वालिटीला एक नंबर आहे. बरं, मला एक सांगा, तुमच्या गावामध्ये किती लोकांनी हळद लावलेली असेल आज रोजी?
जवळपास 25 लोक आहेत.
25 ते 30, 25 लोकांनी तुमच्या गावात, हा आम्ही बघितले, 25 लोकांनी हळद लावलेली आहे.
तुम्ही तर प्लॉट पाहिलेच ते.
तर अशी क्वालिटी एकाही व्यक्तीची नाही, म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये करपे आलेले आहेत, बरोबर.
एकाही व्यक्तीचे. हो,
तर मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही आर पी एस 76 वापरलं होतं, बरोबर.
वापरलं होतं. हां,
मागच्या वर्षी तुमच्या हळदीची क्वालिटी चांगली होती, तुम्हाला काय ॲव्हरेज आला होता बरं?
एकरी 35 क्विंटलचा ॲव्हरेज आला वाळवून.
वाळून एकरी 35 क्विंटलचा आला होता.
हो, तयार करून. हो,
मग आता मागच्या वर्षी मध्यंतरीच आपण वापर चालू केला होता, या वर्षी आता पहिल्यापासून मग किती यायला पाहिजे बा साधारण तुमच्या अंदाजे?
यावर्षी पहिल्यापासून यावर्षी 50चा ॲव्हरेज यायला पाहिजे एकरी.
म्हणजे 50 क्विंटल वाळून तुम्हाला ॲव्हरेज आला पाहिजे.
हा, ॲव्हरेज
जर आला समजा तर मग आपल्या धन्वंतरी ताकद आहे असं समजू आपलं.
आला. ताकद आहेच, आता आम्हाला दिसायला लागलं ताकद आहे म्हणून.
बरं, आणि तुम्ही मला सांगितलं की ऊसामध्ये सुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट आला आहे.
ऊसामध्ये चांगला
किती गुंठ्यामध्ये किती झाला बरं तुम्हाला?
23 गुंठ्यामध्ये एकही रासायनिक डोस नाही देता 3 वेळेस RPS सोडलं तर 41 गुंठे ऊस निघला.
बरं बरं, म्हणजे 41 टन, म्हणजे 24 गुंठ्यात 41 टन तुम्हाला ऊस निघाला आणि त्यामध्ये रासायनिक खताचा डोसच दिला नाही तुम्ही.
हो, 24 टन निघला. नाही नाही. आणि गेल्या वर्षीच अद्रकीचं हा, आणि 8 महिन्यातच ऊस गेला.
गेल्या वर्षीचं अद्रकीचं ते शेत होतं. बरं, 8 महिन्यातच ऊस, म्हणजे 23 गुंठ्यामध्ये तुम्हाला 41 टन ॲव्हरेज बसला.
ऊस गेला. ॲव्हरेज बस, खर्च शून्यच.
आणि खर्च जर पैशामध्ये म्हटलं तर पैशामध्ये खर्च किती आला असेल?
पैशामध्ये जर धरला तर फक्त 41 रुपये खर्च.
म्हणजे 4-4,500 रुपये, 4100 रुपये तुम्हाला खर्च आला फक्त.
हो, खर्च आला. हो,
बरं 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 बरं. म्हणजे बघा आता ही बघा, या हळदीमध्ये आज रोजी आपण फवारा बी घेऊ शकत नाही आणि गरज बी नाही, कारण क्वालिटी आहे.
गरज बी नाही.
फवारा घ्यायची गरज नाही, पण क्वालिटी आहे. बघा, तर ही आपलं धन्वंतरीची कमाल आहे. आणि सर्व शेतकरी बांधवांनी एकदा रिझल्ट घ्यावा. रिझल्ट घेतला की मनातल्या ज्या शंका कुशंका आहेत त्या निघून जातात आणि आपल्या पिकाला पहिल्यापासून मात्र तुम्ही आर पी एस 76 वापर केला पाहिजे. तर आपण आर पी एस 76 वापरून समाधानी आहात आणि इतर सुद्धा शेतकऱ्यांना काही आपण RPSचा सल्ला दिलेला आहे, तर त्यांना सुद्धा रिझल्ट कसे आहेत?
समाधान आहे. सल्ला दिलेला आहे. डेमो त्यांना सुरुवातीला कापाशीला नंबर 1चा रिझल्ट आला, त्याच्यानंतर तुरीसाठी दिलं, गव्हासाठी डेमो म्हणून सगळ्याला.
बरं, बरोबर, सगळ्याला म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे बा प्रॉडक्ट जबरदस्त आहे, चांगला आहे.
हो, जेवढं हो चांगलं आहे.
बर, तर ठीक आहे, तर धन्यवाद.
घ्या आणखी हळदीवरून पहा बरं, खाली कशी बनली आहे पहा बरं एकदा.
खाली समोर बरोबर खाली नाही दिसत ती.
नाही ना,
नाही ना.
किती महिने झाले सर हिला?
सारखे आज महिने
आज जूनची लागवड आहे ना.
जून, जुलै, August, September, October, November, 6
17 जून.
November चालू, 6 महिने झाले.
महिने झाले. 6 महिने, 6 महिने, 6 महिने,
एकदा सांगून द्या किती दिवस, किती महिने झाले सर हिला?
6 महिने झाले सर.
किती
6 महिने,
जून
तारखेची लागवड आहे हिची?
13 जूनची लागवड आहे.
13 जून.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
13 जूनची लागवड.
आहे खतरनाक.
आणखीन वेळ आहे तिला आता.